नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला ब्लॉगचा अठरावा दिवस आहे आणि आपण आज जाणार आहे कट्ट्यावरती बसायला. पण अं, त्याच्या आधी एक विषय आहे की तुम्ही जरा व्हिडिओला जरा सपोर्ट बिपोर्ट करा, जरा सबस्क्राईब बिस्क्राईब करा जरा चॅनलला, व्हिडिओला लाईक बी करा, कमेंट विमेंट करा. बाकी काय विषय आहे राव, तुम्ही राव करत नाही जास्त, तुमचा सपोर्टची गरज आहे. ते तुम्हाला एक तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे, तुम्ही जरा चॅनलला सपोर्ट करा, बाकी काही तुमच्याकडनं अपेक्षा नाही जास्त. मग चला कट्ट्यावर जाऊन भेटू. काय विषय, काय विषय
बोला साहेब आले. Red hand पकडलं साहेबांनी.
आम्हाला का?
मग पहिला हवालदार होतो, आता ठाणे अंमलदार झालो, पी एस I झालो, खाली आलो.
हा का? हा,
एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो, मोदी साहेबांकडे, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेलो.
तुम्ही गेले होते का
मोदी राजीनामा द्यायला.
आज?
मग राजीनामा दिला नाही. लाडक्या बहिणीच्या योजना चालू आहे, बंदोबस्त कडक ठेवा म्हणले.
हा हा
हो, दीडशे लोक अटक केले काल बिगर पॅनरी, पॅनर लोक सोडून दिले.
हा हो,
एक नंबरवाल्याला सबसिडी, दोन नंबरवाले अटक आहेत.
नात केला डायरेक्ट. हा,
आपल्या नावावर काय बी करा तुम्ही, धरलं तर पळून जाऊ आपण. पिस्तूल संघ बरं गोळ्या धुवायला टाकल्या काल सासरवडीला. आणि माझ्या बी सासऱ्याचं लग्न काढलं आता, मेहुणीचं जावळ आहे, मेहुणीचं मोत्र आहे.
नात करताय हो.
आता लग्न मुंबईला, जेवायला नाशिकला, पाणी प्यायला धुळेला.
धुळे.
मग ढेकण्याची चटणी केली, शांबळ्याचे कडे केले, थोका लावून चपात्या केल्या.
वा वा वा,
नऊ हजार वराड आणलं साहेबांनी. पटापटा आवराचं गाडी खाली जाऊन बसायचं.
नात करताय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. कुठले तुम्ही?
गुडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
नाव काय तुमचं?
सागर शिवराम शिंदे, महाराष्ट्र बहुरूपी कलाकार.
हा बोला ना. नाही सांगता यायचो. नाही नाही.
काय शेपाशी कमी घ्या म्हणले, शे दोनशे केस निर्दोष करून टाका म्हणले साहेबांनी.
हा बघा, निर्दोष करून टाका, नाही नाही तर नाही तर उचलून आम्हाला काय हो.
नंबर घ्या आपला अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट.
हा हा
नौकेचा मोबाईल ठोक्याचा कार्ड आहे, कार्ड धुवायला टाकलं समुद्रामध्ये. मोबाईल संग टावर सोबत आहे.
हा हा, लगेच फोन लावणार तुम्हाला बॅटरी काढून.
कधी साहेबांना फोन लावा बॅटरी काढून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. हा मग काय हो.
महाराष्ट्र बहुरूपी कलाकार आहे, अशी असते तुमची.
हा मग काय विषय नाही.
बंद करा.
तर कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.